डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या जालना जिल्ह्यातील विविध तालुक्यातील निवड नियुक्तीपत्र पदाधिकाऱ्यांना निवड करण्यात आली. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राज माने साहेब, तसेच उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य समन्वयक शेख इक्बाल साहेब, पश्चिम महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विकास भोसले साहेब, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष रमेश नेटके, जालना जिल्हा जिल्हाध्यक्ष किशोरजी शिरसाट व जिल्ह्यातील विविध तालुक्यातून संघटनेचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अधिवेशन सहा एप्रिल रोजी सावंतवाडी या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थित तसेच राज्याचे कॅबिनेट मंत्रीसह उपस्थित असणार आहे. या संदर्भात आज जालना शासकीय विश्रामगृह येथे महत्त्वाची बैठक आयोजित केली होती. बदनापूर प्रतिनिधी.
त्याचबरोबर मी आता अं, पुढची अं, प्रस्ताविकसाठी मी आनंद इंदन यांना विनंती करतो, त्यांनी प्रस्ताविक सादर करावं.
उपस्थित असलेले या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजा माने साहेब, तसेच राज्य उपाध्यक्ष सतीशजी सावंत साहेब, राज्य समन्वयक शेख इक्बाल भाई, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक विकासजी भोसले साहेब आणि आमचे सा म्हणजे तीव्रतेने आंदोलन करणारे समाजसेवक कारभारी मसलेकर सर यांच्या उपस्थितीत आपली ही बैठक होत आहे. मी सर्वप्रथम म्हणजे औरंगाबाद संभाजीनगरला ज्यावेळेस आमच्या नियुक्त्या झाल्या त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित होतो. त्यानंतर माझ्या लक्षात आलं, ही संघटना म्हणजे खऱ्या अर्थानं पत्रकारांना पत्रकारांमध्ये सामावून घेणारी संघटना आहे. म्हणजे काय झालेलं आहे, डिजिट डिजिटल मीडियाच्या माध्यमातून हे जे पत्रकार आहेत त्याला आपण मेन स्ट्रीम मीडिया म्हणतो, त्या मेन स्ट्रीम मीडियामध्ये पत्रकारांना दुजाभाव दिला जातो अशी परिस्थिती आम्ही सुद्धा अनुभवतो मेन स्ट्रीममध्ये असलो तरी. पण ह्या सर्व पत्रकारांना पत-, तुम्ही सगळे पत्रकार म्हणून त्यांच्यापेक्षाही जास्त मेहनत घेता, तर मग तुम्हाला पत्रकार म्हणून जे स्थान मिळायला पाहिजे ते स्थान तुम्हाला ह्या संघटनेमध्ये मिळत आहे, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. आणि आपल्याला मार्गदर्शक म्हणून राजा माने साहेबांसारखे, इक्बाल भाई सारखे, सावंत साहेबांसारखे लोक आपल्याला ज्यावेळेस भेटलेले आहेत तर निश्चितच आपण आपल्या या संघटनेच्या माध्यमातून चांगले कामं करू शकतो, पत्रकारांचे प्रश्न सोडवू शकतो, प्रश्न पत्रकारांसाठी आपण नवनवीन योजना आणू शकतो. तसेच पत्रकारावर अन्याय झाला तर त्या विरुद्ध आपण आवाज देखील उठवू शकतो. एकंदरीत ही संघटना म्हणजे आपल्याला एक दुसऱ्याला बांधणारी संघटना आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आपली एकजूट ही जालना जिल्ह्यामध्ये दिसायला पाहिजे आणि या एकजुटीच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीचं सकारात्मक बदल घडवू अशी मला अपेक्षा वाटते. मला प्रास्ताविक करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो.